जोपर्यंत त्याच्यावर SIT लावत नाही, त्याची चौकशी करत नाही ना, संगीता वानखेडे आता सोडत नसती बघा आझाद मैदान. जीव गेला ना माझा तरी बेहतर. अशाही धमक्या आहेत मला सकाळपासून की आझाद मैदानावर येऊन तुला ठोकू. तुमच्या बापाची पेंड आहे का रे? या तिथं तुम्ही. हो, खोक्या धसचा कार्यकर्ता आहे तो. धस म्हणतो माफ कर मला, तुला आम्ही शुभेच्छा दिल्या नाही, विसरलो होतो द्यायला. म्हणजे माफी मागतायत त्याला. म्हणजे तो किती डेंजर असणार आहे की धसला माफी मागावी लागते, त्या कार्यकर्त्याला माफी मागावी लागते. विचार करा किती दहशत असणार आहे त्या कार्यकर्त्याची. अहो लांडे, माझी भाषा वाईट आहे तर कशाला येता इकडे? ज्यांची भाषा सुंदर आहे ना, कचाकच घोडे लावतो, आईचा चिन्हा हाणला आणि टन्ना हाणला, त्या लोकांकडे जायचं. आमची भाषा वाईट आहे, आमच्याकडे नाही यायचं. I I I I. मुंबईमध्ये आहे आणि ज्या कामासाठी आली ते काम उद्यापासून आपलं चालू होणार आहे. बोलायचं सांगा तुम्ही, बोलण्यासारखं ठेवलंय का या राजकारण्यांनी? काही बोलण्यासारखं ठेवलंय का मला सांगा ना. किती भयंकर परिस्थिती चालू आहे महाराष्ट्रामध्ये. भीती आहे का या लोकांना? कायद्याची भीती आहेत का? महिलांचा सर्रासपणे ऱ्हास चालू आहे. रेप, बलात्कार, छेडछाड, मानहानी, किती किती काय हे असलं दररोज कुणाला तरी मारायचं. म्हणजे आपण पिक्चरमध्ये बघतो ना, सेम ती स्टाईल ही मुलं करायला लागली, सेम तशीच. त्यांना हे कळतच नाही, अरे पिक्चर मधलं ते नाटक असतं रे, रिअल आयुष्यामध्ये नाही असं जगता येते. आपल्या देशाला संविधान लागू आहे, पुन्हा पुन्हा सांगावं लागतंय, आठवण करून द्यावी लागते. राष्ट्राचं वातावरण फार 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 गढूळ केलेलं आहे. फक्त कशासाठी? तर फडणवीस सरकार नको या लोकांना आणि त्याला अस्थिर करण्याचं. फडणवीस सरकार असं म्हणता येणार नाहीये, तर यांना युती सरकारच नकोय. महाविकास आघाडीला युती सरकार नकोय, युती सरकार नकोय म्हणून यांनी आकांत तांडव करणं लावला. काही झालं तरी युती सरकार काय पडणार आहे, खचणार आहे, काय फरकच पडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त काम करू द्यायचं नाहीये त्यांना, विकास करू द्यायचा नाही महाराष्ट्राचा. कारण महाराष्ट्राचा जर विकास केला तर पब्लिकच्या ऑलरेडी जनतेच्या लक्षात आलेलं आहे की 70 वर्ष या लोकांनी आपल्याला लुटले. विकास जर केला तर मग पब्लिक आणखी म्हणेल की किती कामं करता येते. अरे फक्त 10च वर्ष त्यांच्या हातात दिली, 10 वर्षात त्यांनी आपल्या देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकला, देशाचं नाव किती उंचावलंय नरेंद्र मोदींनी, महाराष्ट्रात मध्ये सुद्धा किती विकास झालाय. हे या लोकांना बघवत नाहीये, हे या लोकांना बघवत नाहीये अजिबात. एक बाई कोण म्हणे काय माहिती बाई, आज मला फार धमक्या बिमक्या दिल्या त्या बाईने. हा, व्हिडिओ बनवला माझ्यावर कुठल्या बाईने. किती किती भयंकर ना. त्या त्या कोण तो बिचारा, त्याला मारलेलं बघा, त्याच्या पायावर नग्न करून मारलं त्याला. काय किती विकृती चालली या लोकांची. मी आज जर घरी असते ना, लय जोर जोरात ओरडले असते, शिव्या दिल्या असते. आता हिथं असं करता येणार, असं करता येणार नाही. तर मला खरं त्रास होतोय आज सकाळचा. सारखा तो व्हिडिओ समोर येतोय, सारखा तो व्हिडिओ समोर येतोय. किती भयंकर आणि किती फार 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 विचित्र. म्हणजे गरिबांना जगण्याचा अधिकार नाहीये का? गरिबांना जगण्याचा अधिकार, सर्वसामान्यांनी जगायचंच नाही का? स्वप्नील सुळे, नाही ना रे. कसं आहे माहिती का, ते तुझ्या आईने तुझ्या बहिणीनेच करावं ते काम, आम्ही नाही करत रे. हा बरोबर आहे हो संगीता ताईजी. जरी लोक त्या लोकांना जवळ केलं तरी सुद्धा त्यांनी काय त्या लोकांना माफ केलं का बघा. त्यांच्या कार्यकर्त्यांना माफ केलं का? त्यांना माफ केलं का? त्यांचे गुन्हे मागं घातले? अजिबात नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा पण घेतला, त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे पण दाखल केले. कुणाला माफ केलं त्यांनी? पाठीशी नाही ना घातलं, जसं शरद पवारांनी आतापर्यंत पोचलं आणि पाठीशी घातलं. उपोषण नाहीये, आंदोलन आहे. उपोषण आपल्याला असं नाटक नाही करायचं याच्यासारखं. आपल्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. कारण मला तर काय होतील माहिती का, आपण काही न खाता पिता बसणार आणि मग नंतर मला 2-3 दिवसातच ही लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणार किंवा तिथे येऊन सलाईन लावणार. उपयोगच नाही त्याचा ना. त्यापेक्षा तशी नाटकच करायची नाहीये, नाही करायचं तसं. आंदोलन करायचं, बेमुदत आंदोलन. जोपर्यंत माझ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी आज आझाद मैदान सोडणार नाही. म्हणजे आपण तिथं होतो, तुम्ही माझ्या शेजारी उभे होत्या का?
हं.
ते काका बोलत होते बघा एक, किती वाईट बोलत होते त्याला.
हां.
काय म्हटले ते की माझा मुलगा ताई, तुम्ही ऐकलं का ते? ते म्हटले माझ्या मुलांनी शिक्षण घेतलं, मी सुद्धा मराठा आहे म्हटले, मी पण देशमुख आहे म्हटले, माझ्या मुलांनी शिक्षण घेतलं. मी ते झेरॉक्स काढत होते ना, आणि त्याने ते वाचलं का?
हां, नाही तिथं नव्हते मी. तिथं नव्हते मी.
आई अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते माझ्या मुलींवर आणि माझ्यावर बोललेले आहे का ते? मी झेरॉक्स काढत होते ना, ते निवेदनाला लावायचे आपल्याला.
हं, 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 हं.
तर म्हटले ताई काय म्हटलं असंच आहे. म्हटले मी ओळखलं तुम्हाला, तुमचे व्हिडिओ मी बघत असतो. ते किती वेळ बोलत होते माझ्याशी. मला म्हटले माझ्या मुलांनी शिक्षण घेतलं ताई इथं आणि नोकरी करायला म्हटला तो विदेशात गेला, लंडनला आहे म्हटले माझा मुलगा. म्हटला नाही, मी असलं वातावरण इथं इतकं चिघळून ठेवलं म्हटले या माणसाने, काय इथं राहायचं, मानसिकता राहिली नाही म्हणले इथं राहण्याची सुद्धा.
हं.
कुठल्याही नेत्याला वाटत नसतं की कार्यकर्त्याने चुकीचं वाग. काही लोक आहेत बरं का, मी नाही म्हणत नाही, आहेत. म्हणजे माझा कार्यकर्ता मोठा व्हावा, तो म्हणजे नाही का काय बोलतात ना, कुठलंही त्याच्यावर आरोप नसावा किंवा कुठलेही गुन्हे नसावे, कुणाला <coughs> घेणं देणं नाही याचं.
स्वतःला शहनशाह
तुझ्यावर गुन्हे बघा, तो मुलगा बघा बघा ते दाखवत आहेत मारलेला ते माणसाला, ते नाही का
आता पटवर्धन सोन्यानं मढवलेल्या
हा हा.
मारलेलं बॅटने, बघा ते दाखवत आहेत. किती माज आहे हा सांगा तुम्ही.
मोबाईल फोन विकत घेताना
की हे ना एक ना मुंबईला एक गँग आहे बघा, मॉमेडियनची गँग आहे मुंबईला, ती पण ह्या पोरासारखीच माजलेली आहे.
हम्म.
या हे दाखवतंय का नोटा फेकणार, बंडल फेकणार, त्या गँगला पण असा मारला पाहिजेत ना धरून.
हा.
जे असा अनादर करतायत ना यांना लय हाणला पाहिजेत,
Beed च्या बाळी गावातल्या खोक्या
लय हाणला पाहिजे त्या लोकांना. आता किती आरोप करणं लावले बघितले नाही का तुम्ही? आज तो महा काय बोलतात ज्ञानी, महाज्ञानी माणूस म्हणत होता, चार्जशीट कोर्टात गेल्यानंतर याला दिली केस,
पत्रकार आरोपी त्यांना अनामी पंतांनी सांगतोय की त्यांना आव्हान देतोय की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी, तामिळनाडूमध्ये करून दाखवावी, कर्नाटकात,
म्हणजे त्याचं म्हणणं आहे दिली तिकडूनही तो म्हणतो का दिली,
केरळमध्ये, ही तिकडे भाषा करून दाखवावी.
दिली तर म्हणतो आता तो केस लढणारच नाही व्यवस्थित, आता सगळं रफादफा झालेलं आहे, चार्जशीट गेलं म्हणल्यावर आता परत कुणावर काय
मुख्यमंत्री बोलले की
तपास संपला, चार्जशीट कोर्टात गेलं म्हणजे तपास संपला. असं जरा नंगे बाबा ज्ञानी बाबांचं म्हणणं आहे, जे दिल्लीहून नाही का, दिल्लीहून नाही आपल्या याच्यातून लंडनहून बॅरिस्टर होऊन आलेले आहेत, त्यांना सगळे कायदे माहिती आहेत.
फक्त किल्लर म्हणून किल्लर म्हणून जाहीर करावा. या सगळ्या काय बंदा लोक असतो त्याच्यावरती कायदा गुन्हा दाखल झाला पाहिजे. एरवी ठाकरे बंधूंमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यावरून मतभेद असले भैयाजी जोशींचा निषेध करताना राज ठाकरेंनी
सर्व पक्षांना कोणता पक्ष चांगला वाटतो तुम्हाला? मला भाजपच आणि शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांची, मग नाही दुसरं कोण.
भैयाजी जोशींनी
मग खरं सांगते जे आहे ते. आष्टीची निवडणूक लढताना बोलताय, मी मुंबईतून बोलते आता.
कोरटकरच्या पंक्तीत काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्हीच जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात.
नाही काय नाही.
त्यातलेच काल अनाजी पंत, काय त्यांचं नाव, आता त्यांची कोणतीही कल्पना नाही मला, पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये
तुषार दादा, कायदा आहे, सुव्यवस्था आहे. जर कुणी चुकीचं नसेल तर कायदा जबरदस्ती त्यांना आतमध्ये ठेवत नसतो, एवढं लक्षात ठेवा.
राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही.
आणि चुकीचं असेल तर त्याला सोडतही नसतो.
असं एक
आपल्याला दिसणार आहे कोर्ट काय करताय, त्याच्यामुळे आपण आता शांत राहायचं आणि बघायचं.
कळत नाही मला, पण चिपळून गेले.
अयो बया माय
म्हणून 106 हुतात्म्यांनी दिलेलं बलिदान जोशींना माहिती नसेल असं अजिबात नाही.
पवार, नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण महाराष्ट्राबद्दल किंवा मराठीबद्दलची अशी विधानं करण्याचं कारण काय?
अंतरावलीच्या मंदिरात मध्ये त्याचा पुतळा बांध.
भैयाजी जोशींनी असंच विधान बंगळुरू किंवा चेन्नईमध्ये करून दाखवावं. ठाकरे बंधूंची या विषयापुरती झालेली युती गुणरत्न सदावर्तेंना खटकली.
आपल्या वक्तव्याचे काय परिणाम होतील याची तमा न बाळगता त्यांनी तुमच्या औलादींची शाळा कोणती होती असा सवाल विचारला. तर मला असं वाटतं की
<laughs> आलाय, लय खतरनाक आहे या.
हम्म. हम्म. तिची बायको पण आहे मागं.
चालू तिचं असं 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 असं. <laughs> ती लय खतरनाक आहे. याला मानलं पाहिजे राव आपण. हा काही म्हणा तुम्ही, खरं बोलण्यापासून त्याला कुणीच रोखू शकत नाही.
हम्म.
त्याची सनद कॅन्सल केली, त्याला काय काय केलं, पण तो बाबा काय थांबत नाही.
हम्म. त्याची पोरगी पाहिली का तुम्ही पोरगी?